जो दहशतवादी हल्ला झाला, दहशतवाद आपल्या भारत देशाने अनेक वर्षांपासून दुर्दैवाने सहन केलेला आहे आणि ज्या ज्या वेळेस आपल्या भारत सरकार किंवा भारतीय सेनेने ह्याला चोख उत्तर देण्याचं काम केलेलं आहे, त्यातनं निश्चितपणे दहशतवाद हा मोडून काढण्याचा प्रयत्न भारतीय सेनेने केलेला आहे. आणि गेल्या काही दिवसांपूर्वी जे भारत सरकारने आणि खास करून भारतीय सेनेने, सैन्य दलाने जे पाऊल उचललं आणि सिंदूर नावाच्या ह्या ऑपरेशनच्या माध्यमातून जे पाकिस्तानातले दहशतवादी अड्ड्यांवर जे काही तिथं आक्रमण केलं आणि हल्ले केलेले आहेत, त्यातनं निश्चितपणे दहशतवादाचा हा कणा मोडला जाईल असा मला विश्वास आहे. मी निश्चितपणे भारतीय सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करेन की भारतातले लोक आणि भारतीय सैन्य दल कुठल्याही दहशतवादाला कधी झुकणार नाही आणि कधीही त्याला बळी पडणार नाही. हा चोख असा संदेश या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हा संपूर्ण जगाला आणि दहशतवाद्यांना दिला आहे. हा ह्याच्या बाबतीत निश्चितपणे भारतीय सैन्य दलाचं मी मनापासून अभिनंदन करेन. हे आपल्या मला वाटतं लोकशाहीचं हे मूल्य आहेत आणि देशाचे पंतप्रधान आणि भारत सरकारने काल मला वाटतं जे देशाचं कॅबिनेट आहे त्यांना ही माहिती दिली. देशाचे राष्ट्राध्यक्ष आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांना काल पंतप्रधानांनी या हल्ल्याची माहिती दिली आणि आज विरोधी पक्षात देशातील जे काही विरोधी पक्षाचे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्रित या ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्याचं काम भारत सरकार आणि पंतप्रधान करतात. ही निश्चितपणे ह्या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे. आणि ह्यातून मला वाटतं जे काही दहशतवाद जो केला जातोय आणि दहशतवाद पाकिस्तानीच्या मातीतनं जो केला जातोय त्याला भारतीय सेना आणि भारत सरकार आणि भारतातले नागरिक हे चोख उत्तर देऊ शकतात. हे दहशतवाद मोडून काढण्याची हिंमत आणि ताकद ही भारतीय सेनेमध्ये, भारतीय लोकांमध्ये हा जो मेसेज ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेला हा देणं अत्यंत आवश्यक होतं आणि ते आक्रमक पद्धतीने आपल्या भारत सरकारने आणि भारतीय सेनेने दिलंय. हे निश्चितपणे याचं कौतुकच करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्या पुरुषांची हत्या पहलगाममध्ये झाली त्यांना खरोखरच ही एक मनापासून आदरांजली देण्याचं काम हे भारतीय सेनेने केलेलं आहे. आणि ह्यावर आम्ही विधिमंडळात सुद्धा महाराष्ट्राचा एक लोकप्रतिनिधी आणि sangli जिल्ह्यातला आमदार म्हणून महाराष्ट्रातल्या आणि sangli जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम आम्ही सातत्याने करत असतो. आणि आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत, अनेक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाई शेतकऱ्यांना भासवते. अशा परिस्थितीत कुठेतरी शेतकऱ्यांना सुद्धा ह्या बजेटच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम राज्य सरकारने करणं हे अपेक्षित होतं, पण ते काय दुर्दैवाने झालं नाही. निवडणुकीच्या आधी ठीक आहे 1500 रुपये आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना दिले ह्याचा मनापासून आनंद आहे आम्हाला, परंतु 2100 रुपये दिवस असं सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं, परंतु निवडणूक संपल्यानंतर दिलेल्या वचनाची विसर राज्य सरकारला कुठं तर पडलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता विकास कामांच्या बाबतीत राज्य सरकारने थोडंसं गती घेतली पाहिजे. अनेक ठेकेदारांची राज्यातली बिलं पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी विकास कामंसुद्धा रखडली गेली जात आहेत. शेतकऱ्यांना या उन्हाळ्याच्या दिवसात कुठं कशा पद्धतीने दिलासा दिला जाईल, त्यांच्या पिकांना कसा हमीभाव दिला जाईल, ह्याच्या बाबतीतही राज्य सरकारने काळजीपूर्वक काय निर्णय घेणं अपेक्षित आहेत. आणि हा शेतकऱ्यांचा, आमच्या भगिनींचा, तरुण पिढीच्या बेरोजगारांचा प्रश्न असेल, हा सगळा आवाज उठवण्याचं काम एक congress पक्षाचा आमदार म्हणून, sangli जिल्ह्याचा आमदार म्हणून मी राज्यातल्या लोकांच्या भावना मांडण्याचं काम विधिमंडळात आणि इतर ठिकाणी निश्चितपणे करत राहील. देर आहे दुरुस्त आहे, परंतु आता काल हा निर्णय ज्या क्षणी जाहीर झाला त्याच वेळेस पहाटे काल भारताने दहशतवाद मोडण्याकरता पाकिस्तानीमध्ये असणारे जे काही दहशतवादी अड्डे आहेत त्याच्यावर हल्ला केलेला आहे. म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये मला असं वाटतं की जी काय परिस्थिती उद्भवेल त्या परिस्थितीला देशाचा नागरिक म्हणून आपल्या सैन्य दलाबरोबर त्यांचं मनोबळ वाढवण्याकरता आपण सगळ्यांनी एकत्रितपणे सर्व जाती धर्मातील लोक असेल, सर्व पक्षातील लोक असेल, देशातले राज्यातल्या सगळ्यांनी एकत्रितपणे राहण्याचे गरजेचं आहे आणि सगळे एक आहेत. आणि अशा परिस्थितीत भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी आहोत, भारत सरकारच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत की देशाच्या संरक्षणासाठी जे काय निर्णय सरकार आणि सैन्य दल घेईल निश्चितपणे आम्ही त्याचं समर्थन करू, त्यात काही दुमत नाही. परंतु ह्या निवडणुकींच्या बाबतीत जे काही निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे त्याच्या बाबतीत मला वाटतं कालच्या घडलेल्या परिस्थितीवर येणाऱ्या महिन्यात जे काही निर्णय, जे काही इलेक्शन कमिशन किंवा राज्य सरकार घेईल ते येणाऱ्या दिवसात बघू जे काय निर्णय होईल त्याच्या बाबतीत.